सुप्रभात मैत्रिणींनो, मी पुष्पा जरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आम्ही उद्या ट्रिपला जाणार आहोत. फार मोठी आम्ही ट्रिप काढलेली आहे. तर आधी शनी शिंगणापूर, मोहटाची देवी आणि परत तुळजाभवानी माता, बालाजी, मदुराई, रामोजी फिल्म सिटी, रामेश्वरम, पद्मनाथ असं म्हणजे उटी, म्हैसूर अशा ह्या ठिकाणी जाणार आहोत. तर आईने मी सांगितलं, तुम्ही प्रवासाला जात आहे तर प्रवासाला जाताना ह्या कापण्या घेऊन जातात. म्हणजे ह्या बघा, हा अगदी पारंपरिक आणि जुना पदार्थ कापण्या. ह्या ह्या आहे ना, आपण बाजरीचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये गूळ असं मिक्स करून टाकलं आहे. गूळ टाकला आहे त्याच्यामध्ये आणि परत ह्याची वेलची आणि सुंठेची पावडर असं टाकलेलं आहे. तर वेलची, सुंठ पावडर, गुळाचं पाणी केलं आणि त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ असं टाकून हे पीठ मळलं आहे. हे बघा, आणि बाजरीचं पीठ जास्त आहे याच्यामध्ये, गव्हाचं पीठ थोडंसं आहे. तर असं हे प्रवासाला जाताना आपले हे जुनं पदार्थ एकदम कापण्या, ह्याला बोलतात कापण्या. जुना पारंपरिक पदार्थ आमच्याकडे गावी असं कुठे प्रवासाला निघताना हे जातात बरोबर घेऊन. तर गोड म्हणजे जास्त गोड नाही, अगदी कमी गोड. हे बघा, या आहेत बाजरीच्या पिठाच्या कापण्या आणि ह्या आम्ही प्रवासाला जाताना घेऊन जाणार आहोत. हे थोडासा खायचा सोडा टाकलेली, थोडासा. आणि हे खाऱ्या शंकरपाळ्याचं मळते वहिनी पीठ. खाऱ्या शंकरपाळ्या बनवून घेऊन जाणार आहेत आणि हे कापण्या घेऊन जाणार आहोत. ह्या तळते मी. हे बघा, दाखवते. हे आहेत आपल्या कापण्या. प्रवासाला जाताना आम्ही 8-10, आम्ही 12 दिवसाच्या ट्रिपला जाणार आहोत उद्या सकाळी. हे ठिसूर झालेले आहेत, एकदम क्रिस्पी अशा आहेत, क्रिस्पी आहेत. हो, खूप छान आहे, खायला पण टेस्टी आहे. ऑइली पण होत नाही, सुक्या सुक्या फटफटीत आहेत, ऑइली पण नाही.
असा आपला जुना पदार्थ. आमच्या आई पहिले प्रवासाला जाताना ते ना त्यांच्या तेव्हाच तेल एवढं असं नसायचं, सांगते तव्यातच अशा थोड्याशा टाकून गरम करायच्या, साईडला थोडंसं तेल टाकायचं. आता आपल्या तेलात मी फ्राय करते. बाजरीच्या पिठाच्या कापण्या मस्त मस्त टेस्टी टेस्टी. थोडासा गूळ. तर आपण हे तेलात सोडूया. एक टेस्ट लागते बाजरीची. क्रिस्पी आणि छान झालं. थोडासा ते किंचित असा खायचा सोडा टाकायचा.
गव्हाचं पीठ आणून बाजरीचं.
ते काकून बाजरीच्या पिठाच्या कसं काय केलं? नुसत्या बाजरीच्या पिठाच्या कसं काय केलं?
फक्त बाजरीच्या पिठाचे पण करतात.
नाही, त्या बाजरीच्या पिठाच्या केल्या होत्या त्याच्यात हे नव्हतं टाकलं, सोडा नाही, काही नाही.
माझी छोटी काकी आहे ना, ती फक्त बाजरीच्या पिठाचे करते. आम्ही ह्याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आहे. काकू फक्त बाजरीच्या पिठाचे करते ना बाई?
हा.
याच्यात थोडं गव्हाचं टाकलं आहे. आणि ह्या 8-10 दिवस मस्त राहणार, खराब होत नाही हा पदार्थ.
परत इकडं.
छान फुगतात पण. खारं शंकरपाळ्याचं पण झाले म्हणून त्या कापण्या पण झालेल्या आहेत आपल्या तयार. बघा तर मैत्रिणींनो, तुम्ही पण करून बघा. गुळाचं पाणी करून त्याच्यात बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, सुंठ आणि वेलची पावडर टाकायची, थोडासा किंचित खायचा सोडा टाकायचा. मस्त अशा तयार होतात. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सोडा याच्यात नाही ना आता
खूप सुंदर अशा आपल्या ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत.
टाकायचं पाणी टाकून थोडंसं.
धन्यवाद.
नाही, असं वरतून येईल ना मला.